मित्रांनो, ही पण जोडी आहे यांचीच. हे पण जोड्या सोडून दावाल ते. एक नंबर दोन जोड्या आहे ते मित्रांनो. अक्कलकोट इथले बैल आहे ते मित्रांनो. खसगी यात्रेत आणलेले आहे त्यांनी. 2025चा खसगी यात्रातले बैल दावला मित्रांनो तुम्हाला. उभा करायचं काय दातीला काय जोड? सहा सहा दात. दात दावा जोडीचे. हे दावायचे. कामाला चालू आहे का जोड?
काम चालू आहे की.
फुल गॅरंटी आहे?
फुल गॅरंटीवर.
काय सांगता जोडीची किंमत?
जोडीची किंमत 1.5 लाख सांगायला.
1.5 लाख सांगायला.
हो.
द्यायची घ्यायची काय होईल फायनल?
आहे, होईल कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल सौद्याला बसल्यावर.
हो, होईल.
गाव कोणचं आपलं?
आमचं बाजूला.
तर बघून घ्या जोड. तालुका काय आपलं?
हॅलो, तालुका अक्कलकोट.
अक्कलकोट, तालुका अक्कलकोट मित्रांनो.
जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. दोन जोड्या आहे ते. मोबाईल नंबर दिलेला आहे, आपण कॉन्टॅक्ट करून जोडी विक्री करू शकता. गरीब जोड आहे ते दोन्ही पण.
कामाची गॅरंटी देणार?
हा, कामाची गॅरंटी देणार.
फुल?
फुल गॅरंटी.
कोणत्याही कामाला होतं?
कोणत्या बी कामाला झोपायचं.
कोणत्या पण कामाला झोपून गॅरंटी मित्रांनो. संपर्क करू शकता आपण. जाऊ द्या मोरे. दिए तुम्ही सांगा तुमचा.
87 असं.
87.
66.
66.
76.
76.
1476.
1476. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, आपण संपर्क करून जुडे विक्री करू शकता.